नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एका वेळेस जर एका मापाचे आपल्याला एकपेक्षा जास्त blouse पीस आले, म्हणजे कस्टमरचे असू द्या किंवा तुम्ही स्वतःचे किंवा तुम्ही स्वतःचे blouse शिवत असाल तर तुम्हाला दोन तीन चार म्हणजे एकाच मापाचे blouse पीस जर शिवायला आले असतील तर ते कशा पद्धतीने cutting आणि स्टिचिंग करायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मला कस्टमरचे ना तीन blouse आलेले आहेत, म्हणजे ॲक्च्युली बघा हे सकाळीच आलेले आहेत. हे नेटचं कापड आहे, नेटचे blouse पीस आहे, हे दोन नेटचे कापड आहे आणि हा एक साडीवरचा blouse पीस आहे. तर हे तीनही एकाच मापाचे आणि एकाच कस्टमरचे. तर आपल्याला यांची cutting कशी करायची एका वेळेस ते बघूया आपण. आणि त्यासाठी मी इथे अस्तर पण घेतलेले आहे आणि हे अस्तर पण मी म्हणजे एकाच कस्टमरचे आहेत, तर एक एक मीटर मी अस्तर घेऊन आलेले. तर यांची cutting कशी करायची तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि मी रोजच नवीन नवीन आणि युजफुल आयडिया तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर तुम्हाला शिवणकामाची म्हणजे आवड असेल, शिकण्याची आवड असेल तर प्लीज लाईक पण करा. मी खूप छान आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला सर्व शिवणकामाचे usefullvideo टाकाऊपासून टिकाऊ, पुन्हा जे आपण तुम्ही एव्हरीडे यूज करताना असे व्हिडिओ घेऊन येत असते त्याच पद्धतीने आजचा पण व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर नक्कीच तुम्हाला याचा पण उपयोग होईल आणि व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, सर्वात अगोदर आपल्याला हे अस्तर अशा पद्धतीने इकडच्या बाजूने फोल्ड बाजू आहे आणि इकडच्या बाजूने ओपन साईड आहे अशा पद्धतीने टाकून घेतलेलं आहे. मी यावरती अगोदर इस्त्री फिरून घेतलेली आहे, कारण की हे थोडेसे दोन्ही पार्ट मागे पुढे असू शकतात त्यामुळे. तर एक अस्तर टाकून घेतलं, त्यानंतर दुसरं पण अस्तरला मी इस्त्री करून घेतलेली आहे आणि तो पण आपल्याला यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. बरोबर व्यवस्थित इकडचा पॉईंट मॅच झाला पाहिजे आपला, इकडचं थोडंफार मागे पुढे असेल तरीही चालेल, कारण की कधी कधी काय होतं त्याचा पण थोडासा छोटा किंवा मोठा असू शकतो. तर बघा इथे थोडासा फरक पडलेला आहे अगदी अर्धा इंचाचा. तर आपल्याला जी बंद बाजू आहे त्या बाजूनी एकदम व्यवस्थित असा चिकटवून घ्यायचा आहे, म्हणजे ठेवून घ्यायचा आहे वरचा अस्तर तो, ठीक आहे. तर दोन नंबरचा अस्तर पण मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे आणि त्यानंतर हे तीन नंबरचा अस्तर, जरी हे तिन्ही अस्तर एक एक मीटर असलं तरी पण बघा याच्यामध्ये पण थोडा थोडा फरक येतो, म्हणजे अगदी थोडासा. आणि हा पण पार्ट आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने मी जिकडनं बंद बाजू आहे तिकडनं एकदम व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे आणि या साईडने आपला, तर बघा हा खालचा आणि हा सेम आहे आणि मधला थोडासा कमी आहे, तर ते तुम्ही cutting करताना लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे. आता यावरतीच आपल्याला पेपर पॅटर्न ठेवून याची मार्किंग करून घ्यायची, तर ते पेपर पॅटर्न कसे ठेवायचे ते पण दाखवते मी. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे पेपर पॅटर्न ठेवून घेतलेले आहे. हे एक मीटर कपडा आहे त्यामुळे एवढा उरणार आहे, पण माप कसं कमी आहे, बत्तीस चौतीस छत्तीसच्या मापाला ऐंशी पॉईंट असलं तरी चालतं आणि हे माझं बत्तीस ते चौतीसच्या दरम्यानचं माप आहे त्यामुळे इथे थोडासा कपडा उरणार आहे, पण मी वाढवच घेऊन येत असते एक मीटर म्हणजे आपल्याला कमी नको पडायला त्यासाठी. आणि नंतरचा हा कपडा मी उपयोगात आणतच असते, ते तुम्हाला माहीतच आहे. तर आता जसं आपण हे पॅटर्न ठेवून घेतलेले आहे तशीच त्याची मार्किंग करून घेणार आहोत. इथे मी एक बोट वाढव घ्यायचं आहे, जसं हे पॅटर्नवर लिहिलेले आहे सेम तशाच पद्धतीने मार्किंग करून घेणार आहे. तुम्ही पण व्यवस्थित चेक करून घ्यायचं आणि इकडनं पण बघून घ्यायचं. आपला जो मधला अस्तरचा कपडा आहे तो थोडासा कमी आहे, तर बरोबर ही ठेवताना पण स्लीव्स म्हणा थोडीशी पुढंच ठेवून घ्यायची आहे. ठीक आहे, तर चला आपण जशी पॅटर्न ठेवले तशी त्याची मार्किंग पण करून घेऊया. तर मैत्रिणींनो, हे जे पेपर पॅटर्न आहे हे मी खूप आधी काढून ठेवलेले होते. म्हणजे तीन मापाचे माझ्याकडे पॅ पेपर पॅटर्न आहेत. म्हणजे एक बत्तीसपासून तर चौतीस छत्तीस मापापर्यंत चालेल असं, एक छत्तीस ते चाळीस मापापर्यंत चालेल, एक एक डायरेक्टली लास्ट चव्वेचाळीस छातीच्या मापाचं कटोरी ब्लाऊजचं पेपर पॅटर्न मी असे काढून ठेवले तीन प्रकारचे. आणि जसं माप येईन त्यावरती मी ॲडजस्ट करते. मग म्हणजे आता जसं कस्टमरचं जरी असलं तरी तिथे मी लिहिलेलं असतं त्यांचं छा छातीचं माप, त्यानुसार उंची वगैरे, तर ते आपण नंतर अशा प्रकारे चेंजेस करू शकतो त्यामध्ये. तर बघा इथे मी साईडच्या पॅटर्नला पण थोडंसं एक बोट वाढवून घेतलेलं आहे आणि पुन्हा हे बॅक पार्टला पण वाढवून घेतलेलं आहे. म्हणजे माझ्याकडे तीन प्रकारचे पॅटर्न आहे, तर त्यावरतीच मी कोणत्याही मापाचा blouse आला म्हणजे छोटा मोठा, तर त्यावरतीच मी ते छोटं मोठं माप करून शिवत शिवत असते. तर मी प्रत्येक वेळी काय पेपर पॅटर्न काढत नाही, त्यामुळं मी तुम्हाला दाखवत पण नाही, कारण की मला बऱ्याचशा ताई म्हणतात ताई पेपर पॅटर्न दाखवा, पेपर पॅटर्न दाखवा कसे काढायचे. तर मी एकदा दाखवलं होतं, पण मी सारखे सारखे नाही दाखवत ते, कारण की ब्लाऊजच्या व्हिडिओला तसे पण व्ह्यूज येत नाही आणि ते खूप किचकट वाटतं इतरांना, कितीही समजून सांगा पण त्यामधले प्रश्नच संपत नाही. त्यामुळं मी माझ्या परीने मला जेवढं शक्य होतं आहे तेवढं तुम्हाला एक सांगण्याचा प्रयत्न करत असते, कारण की मी स्वतः पण blouse कसे शिकले ते पण तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तर जशी आता इथे गळ्याची मार्किंग करून घेत आहे मी, इथे नऊ इंचाचा गळा आहे आणि खुला गळा आहे अडीच इंच. तर म्हणजे पेपर पॅटर्नवर माझा आठ ते साडेआठ इंचाचा होता. मग कस्टमरचा जेवढा माप असेल तेवढ्या मापाचा इथे आपल्याला गळ्याची लाईन ड्रॉ करून घ्यायची. आणि इथे मी गोल गळाच घेत आहे, कारण की त्यांना गोलच गळा हवा आहे. आता जशी मार्किंग केली आपण तशीच cutting करून घेऊ, पण त्या अगोदर आपण एका वेळेस तीन blouse पीस कट करत आहोत. हे अस्तरचा कपडा आहे, तर याला मी अगोदर टाचणी लावून घेत आहे. का तर आपण हे cutting करताना थोडंफार कपडा मागे पुढे होतो, कधी कधी फक्त एकाच भागाची cutting होते, खालच्या दोन भागाची cutting होत नाही, त्यासाठी. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी मार्किंग करून इथे टाचणी पण लावून घेतलेली, कारण की आपण एका वेळेस तीन ब्लाऊजची cutting करत आहोत, त्यामुळे म्हणजे ते इकडे तिकडे सरकू नये यासाठी. आता जशी मार्किंग केली तशीच आपण cutting पण करून घेऊया. ठीक आहे. तर cutting करताना पण मैत्रिणींनो व्यवस्थित काळजी घ्यायची का तिन्ही पॅटर्न आपले म्हणजे तीनही अस्तर एकाच वेळेस कट होतील. जर तुमच्या कात्रीला धार नसेल तर तुम्ही असं पण नाही करू शकत, कारण की कातर पण त्यासाठी चांगली पाहिजे असते. कारण की आपण जर समजा तुमची कात्रीला धार वगैरे नसेल तर कधी कधी काय होतं, वरचा एखादाच कपडा कट होतो, खालचे एखादा दोन कपडे तसेच राहतात, तर तसं नको व्हायला त्यासाठी कात्री व्यवस्थित पाहिजे, म्हणजे तिला धार वगैरे व्यवस्थित पाहिजे, तेव्हा तुम्ही एका वेळेस तीन ते चार पाच पण करू शकता. कारण की अस्तरचा कपडा आपण करू शकतो म्हणजे एका वेळेस cutting, तर त्यासाठी मी सांगते, म्हणजे तुम्हाला पण याचा नक्कीच उपयोग होईल. आणि प्रत्येक व्हिडिओ माझे युजफुल असतात, तुम्हाला मी टाकाऊतून टिकाऊ पण दाखवते, परत खूप सारे usefullvideo दाखवत असते, तर बऱ्याचशा मैत्रिणींना त्याचा उपयोग होतो. कारण की मला इंस्टाग्रामला पण अगोदर पण फोटो यायचे जेव्हा मी नवीनच ओपन केलं होतं तेव्हा, आणि मी ते इंस्टाग्राम पण त्यासाठीच ओपन केलं होतं, कारण की मला तसंही एवढा वेळ नसतो इंस्टाग्राम बघायला, त्याला स्टोरी म्हणा काही अपलोड करायला, पण मी तुमच्यासाठीच तो बनवलेला होता की तुम्ही जे काही बनवता ते व्हिडिओ किंवा फोटो त्यावरती तुम्ही मला शेअर करू शकता. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हे सर्व पॅटर्न कट करून घेतलेले आहेत. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपण ही अस्तरची cutting करून घेतलेली आहे. आता ही टाचणी काढून घ्यायची, म्हणजे आपले एका वेळेस तीन अस्तर कट झालेले आहेत, तर ते सेपरेट होणार आहे. तर बघा मैत्रिणी अशा पद्धतीने आपण हे सेपरेट करून घेऊया, म्हणजे कटोरी सेपरेट करूया, डबल डबल क्रॉसपट्टी सेपरेट करूया. स्लीव्स पण आपल्या तीन आहेत, कारण की मी एका वेळेस तीन ब्लाऊजची सोबतच cutting केलेली आहे. तर बघा तीन स्लीव्स, तीन बॅक पार्ट असे आपण सेपरेट करून घेत आहोत. आणि बरोबर म्हणजे जे एका ब्लाऊजचे आहेत ते अशा पद्धतीने मी तुम्हाला ठेवून दाखवत आहे, म्हणजे आपला वेळ खूप वाचतो अशामुळे, कारण की एकाच कस्टमरचे असतात आणि परत परत तेच माप टाकायचं, तेच लाईनिंग, तीच cutting, त्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने केलं तर काम फास्ट होतं, लवकर होतं आणि म्हणजे पटकन काम करायला तुम्ही सुरुवात करू शकता. बरं, अस्तरची cutting झाल्याच्या नंतर मैत्रीण आपण ही मेन फॅब्रिकची cutting करूया. तर त्यासाठी बघा मी इथे नेटचा कपडा घेतलेला आहे, पण <clears throat> ते कपडा कसा सेम होता आणि नेटच्या कपड्याची डिझाईन वेगवेगळी आलेली असती, मग आपली स्लीव्सला उभी आली पाहिजे, पाठीला उभी आली पाहिजे, असा प्रकार असतो. तर आता हा कपडा म्हणजे मेन फॅब्रिकची cutting कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. शक्यतो तुम्ही सेपरेट सेपरेट cutting केलेली योग्य राहील, कारण की काय होतं माहिती आहे का, कधी कधी blouse पीस पण कमी जास्त असतो आणि त्यामध्ये पण आपल्याला कळत नाही की आपण एका वेळेस कसे करणार. अस्तरचं करू शकतो आपण एका वेळेस पाच काय आठ पण करू शकतो, पण जे मेन फॅब्रिक आहे त्याचा आपण नाही करू शकत, कारण की त्याचा पण आपण बघा म्हणजे काही याचा छोटा असतो, काही याचा मोठा असतो. आणि पुन्हा आपण blouse पीसचा जर घेतला म्हणजे साडीचा blouse पीस शिवायला घेतला तर त्याचा खूप सुळसुळा कपडा असतो आणि काही ठिकाणी काठ आलेले असते, काही ठिकाणी लेस आलेली असते, तर त्यामुळं हे नाही होणार, कारण की <clears throat> म्हणजे एका सोबत दोन तीन ब्लाऊजची cutting हे मी सेपरेटच करून घेणार आहे. पण मी तुम्हाला ठेवून दाखवत आहे का जर आपण ठेवले जर एका वेळेस असे तर बघा ते दिसतं नाही पण कसं दिसतंय. आणि याची डिझाईन पण वेगवेगळी, कारण की ह्याची पण डिझाईन म्हणजे उलटा सुईचा अगोदर मी चेक करत होते इथं, आणि <clears throat> याची डिझाईन पण बघा जो वरचा कपडा आहे नेटचा blouse पीस तर त्याची डिझाईन वेगळी आहे आणि खालचा जो गुलाबी blouse पीस आहे त्याची डिझाईन वेगळी आहे. म्हणजे ते जशी ठेवायची आहेत पॅटर्न आपल्याला पाठीचं कसं उभी लाईन आली पाहिजे, म्हणजे ती जशी डिझाईन आहे तशी, आणि बाईला पण त्याची जशी डिझाईन आहे तशी उभीच आली पाहिजे, आडवी ती चांगली दिसणार नाही. तर मी असं ठेवून पण बघत होते पण ते नाही होणार एका वेळेस, म्हणून मी तुम्हाला पण सजेस्ट करेन की तुम्ही जर मेन फॅब्रिक जेव्हा cutting करता त्यावेळेस तुम्ही तो सेपरेटच म्हणजे blouse पीस ठेवून cutting करावा, अस्तर ठेवून त्यावरती.
बघा, आपली स्लीव्स अशी ठेवली तर आपली डिझाईन उभी उभी आहे, तर ती आपल्याला अशी ठेवावं लागेल, तेव्हा आपली स्लीव्सवरती ती डिझाईन परफेक्ट येणार आहे. तर असा इश्यू असतो, त्यामुळे मला असं वाटतं की आपण ही जे मेन फॅब्रिक आहे ती सेपरेट सेपरेटच cutting करून घेणार आहोत. ठीक आहे, याची पण डिझाईन वेगळी आहे, याची पण डिझाईन वेगळी आहे आणि हा कपडा तर सुळसुळा असतो, त्यामुळं हा पण आपण एकावर एक ठेवून डायरेक्टली cutting करून नाही घेऊ शकत. तर हा पण आपण सेपरेटच cutting करून घेणार आहोत. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने आता आपण हा नेटचा कपडा आहे blouse पीसचा, तो मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे आणि यावरती आपल्याला हा जो आपण अस्तरचा कपडा कट केलेला आहे तो अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तर बघा, मी बाईला उभी डिझाईन यायला पाहिजे तर त्यासाठी ती बाई कुठे ठेवलेली आहे व्यवस्थित बघून घ्यायचं, कारण की डिझाईनवरती पण खूप फिनिशिंग असते आपल्या ब्लाऊजची, नेटच्या ब्लाऊजची तर तशीच असती. आणि राहिलेले पण दोन blouse पण मी असे सेपरेट सेपरेटच cutting करून घेणार आहे. तर आता मी इथे अस्तर मेन फॅब्रिकवरती म्हणजे मेन ब्लाऊजवरती ठेवून तुम्हाला याची cutting करून दाखवते दाखवते आणि राहिलेले पण दोन मी सेपरेट सेपरेटच cutting करून घेणार आहे. आणि ही कट करताना मेन फॅब्रिक थोडंसं वाढव कट करायचं म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडतं, सोपं जातं. कारण की मेन फॅब्रिक पण आपण एकदम तंतोतंत कट केलं तर ते शिलाई करताना आपल्याला खूप वेळ जातो आणि कमी जास्त पण होऊ शकतं, त्यामुळे एक्स्ट्राच कट केलेलं बरं असतं कधी पण. मी दरवेळेस मेन जे blouse पीस आहे म्हणजे तो अस्तरपेक्षा थोडासा अर्धा इंच वाढवच कट करत असते, म्हणजे नंतर तो आपण cutting करून घेऊ शकतो अस्तर जोडून झाल्याच्यानंतर. तर बघा, अशा पद्धतीने मी जसं अस्तर ठेवून घेतलं तसंच मेन फॅब्रिक पण cutting करून घेतलेलं आहे. तर सर्व पार्ट मी अशाच पद्धतीने cutting केलेले आहे. तर तुम्हाला I hope कळालं असेल या व्हिडिओमधून की एका वेळेस आपण कशा पद्धतीने दोन ते तीन blouse cutting करून घेऊ शकतो. बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे सेपरेट सेपरेट cutting करून घेतलेली आहे. आता हे राहिलेले जे दोन blouse पीस आहे यांची पण मी सेपरेट cutting करून घेणार आहे, कारण की आपण अस्तरची एका वेळेस चार पाचची पण cutting करून घेऊ शकतो, त्यावर इस्त्री करून व्यवस्थित. आणि पण ह्या कापडावरती आपण तसं नाही करू शकत, कारण की कधी कधी डिझाईन आलेली असते, कधी कधी काठाची बाजू असते, त्यामुळे आपल्याला हे सगळं बघूनच याची cutting करायची असते. त्यामुळे सांगते, अस्तरची cutting तुम्ही एका वेळेस दोन चार पाचची करू शकता, पण मेन फॅब्रिकची cutting करताना तुम्हाला अशीच सेपरेट सेपरेट cutting करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकापेक्षा एकाच मापाचे blouse जर एका वेळेस सेम मापाचे blouse आले तर कशा पद्धतीने त्याची cutting आणि हे cutting करायची ते दाखवलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी याची स्टिचिंग दाखवणार आहे तुम्हाला, कारण की एकाच व्हिडिओमध्ये दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये फक्त याची cutting दाखवलेली आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये याची स्टिचिंग बघणार आहोत आपण. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज लाईक पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.